lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत.
आज आपण पाटोळ्याची भाजी बनवू. त्यासाठी मी घेतलेली सामुग्री ते तुम्हाला सांगते. खोबरं कापून घेतलेलं आहे, मोठा चमचा धने पावडर, अद्रकचा तुकडा, 7-8 पाकळ्या लसणाच्या, जिरे, चवीनुसार मीठ, गरम मसाला, चमचा हळद घेतलेली आहे, लाल तिखट, चिरलेला टमाटा, चिरलेला कोथिंबीर, 5-7 चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 200 ग्रॅम बेसन पीठ, 4-5 कांदे चिरून घेतलेले आहे. आता आपण पाटोळ्या बनवण्यासाठी बेसन बनवून घेऊ. आता आपण पाटोळ्या बनवून घेऊ. त्यासाठी मी मसाला वाटून घेते. हिरवी मिरची, 4-5 पाकळ्या लसणाच्या, बाकीचा लसूण भाजी बनवण्यासाठी ठेवलेला आहे. थोडं जिरं, 1 चमचा जिरं. आता आपण हे जाडसर वाटून घेऊ. टोप चांगला गरम झालेला आहे. आता आपण थोडं तेल टाकू. अर्धा कांदा भाजीसाठी ठेवलेला आहे आणि अर्धा कांदा आपण हा पाटोळ्या बनवण्यासाठी घेतला आहे. आता वाटलेला जाडसर मसाला आहे तो आपण कांद्यामध्ये टाकू. चांगला फ्राय होऊ देऊ, चांगला परतून घेऊ. चांगला भाजला गेला पाहिजे कांदा. कांदा मस्त लाल झालेला आहे. आता आपण यात पाणी टाकू. आता आपण 1 तांब्या पाणी घालू. 1 चमचा मीठ घालू चवीनुसार, 1 चमचा हळद. आता आपण कोथिंबीर टाकू. आता आपण याला एक उकळी येऊ देऊ. आता मसाल्याला छान उकळी आलेली आहे. आता थोडं थोडं बेसन पीठ घालून असा लाटण्याच्या साहाय्याने असं चांगलं हलवत राहायचं, एकसारखं हलवत राहायचं, गुठळ्या पडता कामा नये. हलवत राहायचं, हलवत राहायचं आणि सर्व पीठ टाकल्यावर चांगला एकजीव करून घ्यायचं.
आता मस्त घट्ट झालेला आहे.
आता आपण एका ताटाला तेल लावून घेऊ. असं सर्व तेल लावून घ्यायचं. पाटोळ्या चिटकता कामा नये म्हणून असं तेल लावून घ्यायचं. आता आपण पाटोळ्या थापून घेऊ. आता आपण बेसन पीठ टाकून घेऊ. आता हे गरम असतानाच आपण असा पाण्याचा हात लावायचा, सगळं काढून घ्यायचं. हे टोपातलं मी सर्व काढून घेतलेलं आहे. आता पाण्यात हात लावून असंच थापून घ्यायचं. गरम असतानाच असं थापून घ्यायचं, नाही तर मग गुठल्या पकडतात, ते कडक होऊन जातं ते. आता याला थंड होऊ देऊ. आता पाटोळे चांगले थंड झालेले आहे. आता आपण त्याचे काप करून घेऊ. आता पाटोळ्या कापून घेतलेल्या आहे. आता मस्त छान पाटोळ्या तयार झालेल्या आहे. आता पाटोळ्या काढून घेतलेल्या आहे. आता आपण याची भाजी बनवू. खोबरं टाकू आणि तेल टाकू. थोडंसं तेलामध्ये याला भाजून घेऊ. कांदा टाकू, थोडं तेल टाकून भाजून घेऊ. कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊ. आता आपण पाटोळ्याचा मसाला वाटून घेऊ. भाजलेला कांदा, भाजलेले खोबरे, अद्रक, लसूण, जिरे आता आपण वाटून घेऊ.
आता आपण भाजीला फोडणी देऊ.
कढई गरम झालेली आहे. एक कडची तेल टाकू. आता आपण वाटलेला मसाला घालू. लाल मिरची पावडर टाकू, धने पावडर टाकू, गरम मसाला, हळद, याला चांगलं परतून घेऊ.
चिरलेला टमाटा घालू, थोडं पाणी टाकून चांगला मसाला चांगला शिजू देऊ. आता मसाला चांगला फ्राय झालेला आहे, मसाल्यात चांगलं तेल सुटलेलं आहे. 2 ग्लास पाणी टाकू आपण. आता आपण मीठ घालू, झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊ. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्या पाटोळ्या टाकू. अशा पाटोळ्या टाकून द्यायच्या, हलक्या हाताने हलवायच्या, तुटता कामा नये, नाही तर तुटून जाते, तुकडे पडतात त्याचे. कोथिंबीर घालू, जेवायला वाढू. आता आपण वाढू. गरमागरम पाटोळ्याची भाजी, सुक्या पाटोळ्या, भात, चपाती, पापड, कांदा, लोणचं. खाऊ आता.
रेसिपी आवडली असल्यास चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.